आमचे शेतकरी आमची शान. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री आपल्या शेतकऱ्यांना सर्वोत्तम गुणवत्तेच्या सेवा प्रदान करण्यासाठी अहोरात्र काम करत आहे. आमचे ध्येय आमच्या शेतकऱ्यांना 100% समाधानाची हमी देणे आहे. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचे उत्पादने वापरल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांचे काय म्हणणे आहे ते ऐका.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शंकर वडनेरे पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीकडून आज वाकी या गावी आलेलो आहे. तर आपले जे शेतकरी बंधू, काळे बंधू आपण त्यांना म्हणू शकतो, की त्यांनी आपलं चालू वर्षी जी अद्रक आपली एक 40 दिवसाची असताना तिच्यामध्ये त्यांना म्हणजे पाहिजे तसं चाल करताना दिसत नव्हती, त्याच्यानंतर वाढ होत नव्हती आणि फूट पण पाहिजे तशी दिसत नव्हती. तर आपले जे दुकानदार आहेत त्यांनी त्यांना न्यूट्रीग्रो जे आपलं जे प्रोडक्ट आहे पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचं ते वापरण्यासाठी सांगितलं होतं. तर आपण त्यांना प्रत्यक्ष विचारू की त्यांना त्याचे काय रिझल्ट आले आणि कसे आले. तर नमस्कार भाऊ, आपलं नाव आणि पत्ता सांगा आपल्या शेतकऱ्यांना.
माझं नाव बाळू कौतिक काळे, राहणार तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजी.
तर आपलं हे जे प्रोडक्ट आहे न्यूट्रीग्रो, त्याचे वापरण्याच्या आधी काय परिस्थिती होती आपल्या प्लॉटची?
आपला प्लॉट हा असा दबल्यासारखा झाला, एक महिन्यापुराचा प्लॉट होता.
हम्म, हम्म.
कुठे निघत नव्हते, चालत नव्हता.
हम्म, हम्म.
आणि साहेबांना तर दुकानदार गोपाल पवारनं सांगितलं होतं की जर रिझल्ट नाही आले तर पैसे देऊ नका, पण तुम्ही वापरा. एवढी बळजबरी करून ही कॅन वापरायला लावली होती.
बरोबर. म्हणजे आपण न्यूट्रीग्रो वापरल्यानंतर आजचे हे रिझल्ट आपण पाहतोय. तर याच्यामध्ये आपलं काही रासायनिक तुम्ही ड्रीप मधून काही खतं बितं काहीच नाही दिलेलं अजून.
नाही, सोडलं सोडलंच नाही.
म्हणजे हा जो प्युअर रिझल्ट म्हणू शकतो आपण, हा आपला न्यूट्रीग्रो या प्रोडक्टचा रिझल्ट आहे. याच्यामुळे काय होतं की सगळ्यात पहिले तर झाडाची जी काही अपटेकिंग क्षमता आहे, म्हणजे जे अन्नद्रव्य धारण करण्याची क्षमता आहे ती वाढून जाते आणि याच्यात रूट्स चांगल्या प्रकारे डेव्हलप होतात. तसेच याची जी जमीन आहे आपली भुसभुशीत होऊन आपलं हे पीक चाल करायला सुरुवात करतं आणि ग्रीनरी, फुटवे याच्यासाठी चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा मिळतोय. तर आपण या प्रोडक्टबद्दल समाधानी आहात आणि आपल्या बाकी शेतकरी मित्रांना काय सांगणार आहे?
आणि त्याच्या बाद आमच्या भावाला सोडायला लावला.
बरोबर. म्हणजे तुम्ही वापरून तुमच्या बंधूंनाही सोडायला लावलं, त्यांनाही छान रिझल्ट मिळालेला आहे. तर तुम्ही बाकी शेतकरी बंधूंना त्याच्याबद्दल सांगा की एकदा हे प्रोडक्ट वापरून पहा.
भरपूर जणांना सोडायला लावला मी.
आणि आपले हे दुकानदार बंधू पण आपल्या सोबत आहेत. तर आपल्याला कसे रिझल्ट वाटतात आपण जे प्रोडक्ट दिलंय शेतकरी बाकी शेतकऱ्यांना?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, पूर्वी ॲग्रोचं आपण जे न्यूट्रीग्रो घेतलं होतं, तर आपण पहिले त्याची सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपण प्रॅक्टिकली बघितल्याशिवाय कोणताच प्रोडक्ट विकत नाही. त्या माध्यमातून आपल्याला जे साहेबांनी जे आपल्याला कमेंट केलेलं होतं, पहिली गोष्ट जमिनीतून जे आपले अन्नद्रव्य हे अपटेक करणे, जमीन भुसभुशीत करणे आणि पिकाला एकदम स्ट्रॉंगनेस, पानाची ग्रीनरी वगैरे या सगळ्या गोष्टी आपल्याला जे त्यांनी डिपेंड जे लेबलवर दिलेलं होतं ते तुम्हाला ऑब्झर्वली करायला दाखतोय. विशेष म्हणजे मातीचा भुसभुशीतपणा पहा, प्रत्येक मातीचा कण असा वेगवेगळा होतोय. असं शक्यतो जाड जमिनीत होत नाही. ते प्रॅक्टिकली मी ऍक्च्युअल फंडमध्ये बघतोय.
बरं, या पद्धतीने जर आपण बाकी शेतकरी बंधूंना तुम्ही आता हे न्यूट्रीग्रो प्रोडक्ट सांगणार आहात ना? तर शेतकरी मित्रांनो, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचं न्यूट्रीग्रो हे एकदा आपल्या अद्रकीला तसेच सर्व भाजीपाला पिकं असेल, फळ पिकांना अवश्य वापरा. धन्यवाद.
आजच पूर्वी अॅग्रो इंडस्ट्रीशी संपर्क साधा आणि आपल्या शेतासाठी सर्वोत्तम गुणवत्ता अनुभवण्याची संधी घ्या. आमचे उत्पादने तुमच्या शेतीच्या उत्पादनात अधिक चांगले परिणाम देतील. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या किंवा आमच्याशी थेट संपर्क साधा. पूर्वी अॅग्रो इंडस्ट्री, आपल्या शेतीसाठी विश्वासार्ह साथीदार.